विद्यार्थी मित्रांनो, फार सुंदरशा खेळाचं आपण आयोजन केलेलं आहे. मनोरंजनात्मक जरी खेळ असला, परंतु यामध्ये अहमहमिका म्हणजे स्पर्धा, ज्याला आपण चुरस म्हणतो, इथे फार मोठी चुरस असणारा हा खेळ. यामध्ये आपण चार टायर्स ठेवलेले आहेत आणि एका टायरच्या आतमध्ये चार बॅरियर्स आहेत. तीन विद्यार्थिनी, कुमारी शर्वरी, कुमारी खुशबू आणि कुमारी श्रुती, तीनही खो खोचे खेळाडू. बघूया, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे. एका टायरच्या आतमध्ये तुम्हाला कमीत कमी तीन बॅरियर्स जमा करायचे आहेत. किती? तीन. कोण जिंकेल रे? अच्छा, इकडे होडी सर आहेत बघायला आणि आमचे नंदेश्वर सर सुद्धा आहेत. बघूया, तिघांनाही शुभेच्छा. जिंकण्यासाठी खेळा, ओके? हरलं तरी हरकत नाही. 1, 2, 3, स्टार्ट. हात पकडू नका. छान खेळतायत, टाळ्या वाजवून स्वागत करा. अरे वा वा, कोण कोण आला? हा, खुशबू, खुशबू जिंकलेली आहे. कारण काय झालं, श्रुतीने ते टाकलं तिथे बॅरियर, लगेच मग खुशबूने टाकलं. खुशबू या खेळाची विनर आहे. ओके, टाळ्या वाजवून स्वागत करा तिचं. चला, कसा वाटला खेळ? ओके, चला चला, बाय.